शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे, काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे. याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची, सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही. त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही NDRFचे पैसे होते ते मिळाले पण 10,000 मिळाले नाहीत, आम्हाला 10,000 मिळाले पण 3 हेक्टरचे मिळाले नाहीत. ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय जर ते 3 हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. 90% आम्ही शेतकरी हे पुढच्या 15 ते 20 दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. 10% तरी देखील लागतील, कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे, तेही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही. फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये 2 वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात, कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही eKYC करत नाही आहे, अन्यथा eKYCलाच 1 महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ eKYC आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग eKYC करू असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी 8,000 कोटी रिलीज केली आहे, 11,000 कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
एकूण पॅकेज
आणि 3 वर्षामध्ये पूर्ण देशामध्ये किमान 50% विम्याचं कवच गेलं पाहिजे. आता ते केवळ 23% आहे.
अशा प्रकारचा एक टार्गेट ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की वातावरणातल्या बदलामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतीवर संकट येतात आणि आताची जी आपली विमा योजना आहे त्याच्यामध्ये काही मूलभूत अडचणी आहेत. विशेषतः वैयक्तिक शेतकऱ्याला विमा मिळत नाही. पिकाचं पूर्ण नुकसान झाल्यानंतर तो मंडल स्तरावर विमा मिळतो. आता त्याच्यावर एक साधारणपणे टोटल प्रीमियमच्या 11% कॅप आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचा बराचसा कल त्या योजनेकडे नसतो. आता जी योजना तयार केलेली आहे याच्यामध्ये प्रीमियम अतिशय कमी ठेवण्यात आलेला आहे. खरीपाकरता 2% आणि रबी करता 1.5% एवढाच प्रीमियम याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि 90% या योजनेकरता पैसा हा केंद्र सरकार देणार आहे. आज आपली जी योजना आहे चालू असलेली, ज्याचा मागच्या वर्षी किंवा यावर्षी आपण फायदा देतोय, त्याच्यामध्ये जवळजवळ 10% शेतकऱ्याचे पैसे असतात आणि उरलेले जे पैसे असतात त्यात 50% केंद्र सरकारचे आणि 50% राज्य सरकारचे पैसे असतात. हे 11% कॅपिंग रद्द झाल्यामुळे शेतकऱ्याला आता जास्ती प्रमाणात त्या ठिकाणी मदत मिळू शकेल. दुसरं असं होतं की पूर्वी समजा पीक खराब झालं तर मदत मिळायची, आता त्याच्यामध्ये रोपाचं नुकसान झालं तरी मदत मिळेल. म्हणजे उदाहरणादाखल समजा धानाचा आपण विचार केला तर पूर्वी धानाचं पीक गेल्यानंतरच मदत मिळायची, आता रोवण्यानंतर रोप आलं नाही तरी देखील त्याला मदत मिळेल. अनेक नवीन बाबी म्हणजे पाणी साचणं वगैरे अशा गोष्टी देखील आता विम्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट केल्या आहेत. आणि कापणीनंतरचे जे काही लॉसेस आहेत त्याच्याही करता आता विमा हा लागू करण्यात आलेला आहे.
जवळजवळ केंद्र सरकार तिसऱ्या वर्षी या योजनेकरता 9,000 कोटी रुपये तरतूद करणार आहे आणि 50% क्षेत्र याच्यामध्ये कव्हर करणार आहे. तिसऱ्यातल्या काही अजून चांगल्या गोष्टी अशा आहेत की शेतकऱ्याने कर्ज घेतलं नसलं तरी तो विम्यासाठी पात्र ठरेल. आज तो कर्ज घेतो तेव्हाच त्यातनं आपण प्रीमियम कापतो आणि त्यातनं मग तो विम्याकरता पात्र होतो. दुसरं, या खरीप हंगामापासूनच ही योजना लागू होणार आहे. संपूर्ण देशामध्ये विम्याचा दर हा सारखाच असणार आहे आणि ज्या कंपनी आहेत त्यांच्यावरही जबाबदारी आहे की 30 दिवसामध्ये त्यांनी विम्याचा निर्णय करून शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा करायचे आहेत. याचा क्लेम करण्याकरता शेतकरी हा मोबाईलवर फोटो काढून देखील कंपनीला पाठवू शकेल आणि मग कंपनी व्हेरीफाय करून त्या संदर्भातला क्लेम या ठिकाणी देईल. आणि मला असं वाटतं की ज्याला आपण खऱ्या अर्थानं फार्म इन्शुरन्स म्हणतो, म्हणजे इतर देशातला फार्म इन्शुरन्स आणि आपल्या इथला आपल्याला माहिती आहे की यातला फरक होता, आज तो फरक निघून जातोय आणि शेतकरी खऱ्या अर्थानं आज इन्शुअर्ड होतोय या योजनेच्या अंतर्गत. म्हणजे यापूर्वी इन्शुरन्स नव्हता असं नाही, म्हणजे दुष्काळाच्या काळात चांगले पैसे मिळायचे, त्याही त्याच्यातही मिळाले, पण ओव्हरऑल ते मागच्या वर्षीपासून मिळाले. त्याच्या आधी जर आपण बघितलं तर प्रीमियम आणि मिळालेले पैसे याच्या रेशोत खूप फरक राहिला आणि नुकसान आणि नुकसान भरपाई प्रीमियम याच्या माध्यमातून विम्यातनं यात बराच फरक होता. त्यातला मोठा फरक ही 11% कॅप काढून टाकल्यामुळे त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून मी माननीय पंतप्रधानांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि एक अतिशय महत्त्वाची योजना जिची मागणी अनेक वर्षापासून होती की शेतकऱ्याला चांगली विमा योजना आपल्या देशात दिली पाहिजे, ती योजना आज केंद्र सरकारने घोषित केल्याबद्दल केंद्र सरकारचे मी आभार मानतो.
याच्यामध्ये विचारात घट झाली तरी इन्शुरन्स मिळणार आहे का? आणि दुसरी 33% जी कॅप आता नवीन केलेली आहे ती याला लागू राहते?
ती कॅप लागू राहणार आहे. घटी करता देखील ही योजना लागू आहे. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला बातमीला एक स्कोप असा मिळेल नंतर, कारण त्या घटीमुळे कोणाला 200 रुपयाचे चेक मिळू शकतो, कारण तेवढा घटीपुरतच, जिथे अक्रॉस the board नुकसान नसेल तिथे घटीपुरतच त्याला पैसा मिळणार आहे.
साहेब, एक पण अपघात विमा जी चालू केली होती, राज्य सरकारने नॅशनल इन्शुरन्सला ब्लॅकलिस्ट केलं होतं. असं असताना पण त्यांनाच अपघात विमासाठी जबाबदारी दिली आहे. नक्की काय आहे?
हे माझ्या जो माहिती नाही, माहिती घेऊन सांगेन मी.
त्याच्या अगोदरची जी आपली कृषी पीक विमा योजना आहे, तर ती आता रद्दबातल करून ही नवीन योजना लागू केली आहे.
केंद्र सरकारने ही योजना लागू केल्यानंतर हीच योजना, कारण ही जास्ती फायद्याची ना, आता त्याच्यात कोण जाईल? म्हणजे ही योजना आता या खरीपापासून लागू झाली की मग त्या जुन्या योजनेत कोणी जाणार नाही, कारण ही जास्त फायद्याची आहे शेतकऱ्याला. म्हणजे एक प्रकारे आता जी आपली वर्षानुवर्ष मागणी होती की इंडिव्हिज्युअल शेतकरी याचा इन्शुरन्स झाला पाहिजे, मंडल स्तराचा नाही, ते आता या योजनेत होत आहे.
शेतीमध्ये पुराचं पाणी जेव्हा जातं, शेतीमध्ये पुराचं पाणी जातं, त्यांना फायदा होणार आहे का?
होणार, त्याचा फायदा होणार.
आपण आता सांगितलं की रोपं उगवली नाही तरी त्यांना फायदा मिळेल. म्हणजे पेरणी केल्यानंतर ही तपासणी वगैरे त्याची यंत्रणा कसं काय?
ते आहेच ना आपल्या इथे, आजही आपण ते करतोच ना. आपली ती सगळी आपल्या इथे खरं म्हणजे सगळी त्यांनी काय पेरणी केली यापासून सगळी नोंद असते.
केंद्राचा हिस्सा 9,000 कोटीपर्यंत जाईल तिसऱ्या वर्षी, तर राज्याचाही त्याच प्रमाणात वाढेल आणि
राज्याला जो हिस्सा द्यायचा तो राज्य देतच आहे. म्हणजे आता मागच्या नाही, 90% पर्यंत केंद्र चाललंय ना.
राज्याचं बर्डन वाढेल ना याच्यामुळे?
आता 50-50% होतं. म्हणजे आता मागच्या वर्षी
9,000 कोटीपर्यंत 3 वर्षात जाईल केंद्र सरकार, पण राज्याचा हिस्सा वाढेल त्या प्रमाणात?
केंद्र सरकार तेवढा वाढणार नाही. याचं कारण तेच सांगतो की जसं मागच्या वर्षी इन्शुरन्स पोटी आपण 1600 कोटी दिले, त्यातले 700 कोटी राज्याने दिले. आता जर या योजनेचा विचार केला तर ते 700 कोटीवरून 160 कोटीच होतील.
राज्याच्या फायद्याचे.
राज्याच्या फायद्याचे.
हवामान आधारित सरकार.
दोघंही करतील. म्हणजे विमा कंपन्या आताही तशी स्थिती आहे, विमा कंपनी आणि सरकार दोघंही करतील. देखिए, मैं आज माननीय प्रधानमंत्री जी का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं कि एक बहुत ही पथदर्शी ऐसी बीमा योजना उन्होंने लाई है. पिछली कई योजनाओं से ये योजना इसलिए अलग है कि इसमें जो 11% की कैप थी उसको हटाया गया है, इसका कवरेज बढ़ा हुआ है, दायरा बढ़ा हुआ है और इस योजना के माध्यम से आज एक प्रकार से इंडिविजुअल किसान जो है उसको इंश्योरेंस प्राप्त हुआ है. यानी हम जिसको ये कह सकते हैं कि इससे पहले केवल मंडल स्तर तक ये इंश्योरेंस मिलता था, अब इंडिविजुअल किसान को इंश्योरेंस मिल रहा है. सबसे बड़ी बात यह है कि इसका प्रीमियम बहुत कम है. खरीफ के लिए 2% प्रीमियम है और रबी के लिए केवल 1.5% प्रीमियम है और इसका करीब करीब 8,800 करोड़ रुपए का जो दायित्व है वो केंद्र सरकार ने उठाया हुआ है. तो राज्य के ऊपर कम दायित्व उसका आने वाला है और ज्यादा से ज्यादा किसानों का एक प्रकार से उनकी फसल जो है, फसल इंश्योर हो रही है. फसल अगर कम भी आती है तो उसके जो बेंचमार्क है उससे कम आती है तो भी किसान को उसका फायदा मिलने वाला है. तो अब केवल अकाल है या बारिश ज्यादा हुई, इसके कारण जो नुकसान होता है, उससे भी आगे बढ़कर कई चीजों को इसमें समाविष्ट किया गया है कि जिसके कारण ये बीमा हमारे किसानों को मिलने वाला है। और सरकार ये प्रयास कर रही है कि अभी 23% केवल किसान बीमा लेते हैं, तो 3 साल का सरकार ने अभी टारगेट तय किया है कि 50% तक अगर ये बीमा हम ले जाएंगे तो किसानों को उसका फायदा होगा।
नाही, यापूर्वी विमा कंपन्या होत्या, विमा कंपन्यांचे जे अनुभव आहेत ते काही चांगले नाही. ते.